कारण ज्या आधुनिक सुविधा म्हणजे माझ्यासमोर जर पाहिलं तर आणखीन कोऑपरेटिव्ह बँका भरपूर आहेत की ज्यांच्याकडे नेट बँकिंग नाही आहे, UPI payment नाही आहे किंवा सेकंड तुम्हाला RTGSला NEFTला जे वेळेस वगैरे टाईम प्रेस लागतो ते सगळे इथं काही प्रॉब्लेम येत नाही. ॲज अ 2 मिनिट्समध्ये सगळ्या गोष्टी इथं मला मिळतात.
दर्शक हो नमस्कार. सध्या यशवंत सहकारी बँकेची जी निवडणूक रणधुमाळी चालू आहे यामध्ये आपण ग्राउंड रिपोर्ट घेण्यासाठी गावोगावी फिरतोय, परंतु आज आपण कोल्हापूरमध्येच एका अशा उद्योजकांना भेटणार आहोत. कोल्हापूरमध्ये फार मोठा उद्योग त्यांनी उभा केला आहे आणि तेही एका सहकारी बँकेच्या सहाय्याने म्हणा किंवा सहकारी बँकेशी संबंधित आहेत, यशवंत बँकेशी संबंधित आहेत. यासाठी त्यांचे अनुभव घेण्यासाठी आज आपण आलेलो आहोत कोल्हापुरातील अप्पाच कॉम्प्लेक्समध्ये. पहिल्यांदा तुमचं स्वागत.
नमस्कार.
नमस्कार. तुम्ही एक उद्योजक आहात. कोल्हापूरमध्ये मी असताना मी खूप वेळेला बघितलं आहे, कारण मी इथंच राहायला आहे राजारामपुरीमध्ये. इथून मी तुमचा उद्योग खूप वर्षापासून बघतोय, परंतु तुमचं बँकिंग हे एका सहकारी, कारण खूप सारे उद्योजक किंवा तरुण हे नॅशनलाइज्ड बँकेकडे जातात किंवा मोठ्या बँकेंच्याकडे जातात, परंतु तुम्ही एका अशा बँकेमध्ये आहात जी सध्या नावलौकिकात येते. तर या बँकेचा तुमच्याकडून आम्हाला अनुभव ऐकायला आवडेल. काय वाटतंय?
नमस्कार.
नमस्कार.
मी एका ग्रामीण भागातून मी राहायला म्हणजे ग्रामीण भागामध्ये मी राहतो. माझं गाव प्रॉपर मालसवडे आहे. मी आज कोल्हापूरमध्ये गेले 7 वर्ष झालं बिझनेस करतो आहे. माझा साधारणपणे आता वार्षिक टर्नओव्हर एक 15 ते 20 कोटी रुपयाचा आहे. तो मी यशवंत बँकेतून माझा सगळा टर्नओव्हर होतो. माझा यशवंत बँकेमध्ये कॅश क्रेडिट अकाउंट आहे. ज्या मला सुविधा नॅशनलाइज बँक देत होत्या त्या आत्ता सगळ्या सुविधा मला आज आता यशवंत बँक देते, त्यामुळे मी फुल्ली हॅप्पी आहे.
म्हणजे हा समाधानकारक आहात.
समाधानीकारक आता मी आहे.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सहकारी बँकेमध्ये तुम्ही अकाउंट असून सुद्धा ज्या सुविधा तुम्हाला मिळत आहेत, म्हणजे ATM किंवा इंटरनेट बँकिंगच्या असेल, UPIच्या सुविधा असतील, त्या सध्या तुम्हाला भेटतात.
Yes.
याचबरोबर सध्या निवडणूक लागल्या. आता एक वेगळा प्रश्न घेतो की सध्या निवडणूक लागले, दोन्ही पॅनल मातबर पॅनल आहेत. निवडणुकीत काय होईल हे मतदारांचा शेवटी कौल वेगळा असतो, खूप वेळेला वेगवेगळे निकाल लागतात. परंतु व्यक्तिगतरित्या तुम्हाला असं काय वाटतंय निवडणुकीबद्दल म्हणा किंवा सध्याचं जी हे चालवत होती, बँक चालवत होते यांच्याबद्दल?
नाही, त्यांनी खूप पद्धतीने चांगल्या पद्धतीने बँक चालवली गेली आहे. कारण ज्या आधुनिक सुविधा म्हणजे माझ्यासमोर जर पाहिलं तर आणखीन कोऑपरेटिव्ह बँका भरपूर आहेत की ज्यांच्याकडे नेट बँकिंग नाही आहे, UPI payment नाही आहे किंवा सेकंड तुम्हाला RTGSला NEFTला जे वेळेस वगैरे टाईम प्रेस लागतो ते सगळे इथं काही प्रॉब्लेम येत नाही. ॲज अ 2 मिनिट्समध्ये सगळ्या गोष्टी इथं मला मिळतात.
बँकेच्या कारभाराबद्दल एकंदरीत तुम्ही समाधानी आहात.
समाधान. येस.
बँकेचा कारभार जो आहे म्हणजे आता ठेवीचा असेल किंवा कर्ज देण्याचं प्रमाण असेल, का आता तुम्हाला कितपत माहिती आहेत कोणास ठाऊक, परंतु त्याची आकडेवारी फार मोठी बदलली असं म्हणतात. या 7 वर्षामध्ये खूप प्रमाणात वाढले, खूप सभासदांनी हेही सांगितलं, तर त्याबद्दल काय माहिती आहे का?
बरोबर. हो, माहिती आहे ना मला, कारण माझी स्वतःची पण तिथं थोडीफार ठेव आहे.
ओके ओके मग त्यामुळं तेही चांगल्या प्रमाणात वाढले याबद्दल तुम्ही समाधानी आहात.
समाधान नक्की.
खूप छान. मला थोडक्यात परंतु हा महत्त्वाचा अनुभव यासाठी तुमच्यापर्यंत पोहोचवायचा होता, कारण तरुण उद्योजक आता शहरामधले सुद्धा या बँकेकडे वळत आहेत हे आम्हाला दाखवून द्यायचं होतं आणि त्याचसाठी हा ग्राउंड रिपोर्ट आपल्यापर्यंत आम्ही घेऊन येत आहोत. धन्यवाद तुमचे.